आजपासून दहावीची परीक्षा सुरू होणार आहे. 16,11,610 विद्यार्थी ही परीक्षा देणार आहेत. 19 तृतीयपंथी विद्यार्थी ही परीक्षा देणार आहेत. राज्यामध्ये या परीक्षेसाठी 5130 केंद्र आहेत. ड्रोनची या परीक्षा केंद्रांवर नजर असणार आहे. कॉपीचा प्रकार रोखण्यासाठी सुद्धा उपाययोजना करण्यात आलेल्या आहे. कॉपीचा प्रकार घडल्यास दखलपात्र आणि अजामीनपात्र गुन्हा हा दाखल केला जाणार आहे. परीक्षा केंद्रांपासून 500 मीटर परिसरामध्ये झेरॉक्स सेंटर परीक्षा कालावधीत बंद असतील. तसंच संबंधित परीक्षा केंद्राच्या परिसरामध्ये 163 कलम लागू करण्यात येईल. तर आजपासून दहावीची परीक्षा सुरू होणार आहे.